नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज अ, जी घटना बघायची आपल्याला, ही जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि तिथलं मुकुंदवाडी म्हणून इलाका आहे, त्या मुकुंदवाडीची घटना आहे. आणि तुम्हाला सांगतो, सुशीला संजय पवार, वय वर्षे एकोणचाळीस. आता ही चाळीशीची महिला आणि विधवा होती. तिच्या पतीचं निधन आपल्या आत्ता कोरोना पिरियडमध्ये झालं. तीन मुलांचा प्रपंच, तीन मुलं तिला, दोन मुलं, सगळ्यात थोरली मुलगी होती सतरा, कुसुम नाही तिचं. आणि ह्या कुसुम सतरा वर्षाची बारावीच्या वर्गात शिकत होती. दोन अजून तिच्या पाठी भाऊ होतं, तर आपल्या आपल्या शिक्षणात होतं ती. आता ही जी सुशीलाबाई आहे, ही अत्यंत कर्तबगार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिला कुठल्या गा गोष्टीचा, कुठल्या कामाचा कटाळाच नव्हता अजिबात. व नवरा गेल्याच्या पुढं दोन एकर शेती होती. त्या शेतीमध्ये ती स्वतः हँडल करायची, म्हणजे ट्रॅक्टरवाल्याला सांगायची, इथं नांगर, इथं सारं पाड, इथं म मेथीचं बी आणून टाकणार, कोथिंबीरचं बी देणार, त्यानंतर गवार देणार. ही त्याच्यात वेगवेगळं ती भाजीपाला पिकवायची. आणि सदर भाजीपालाचा प्रकार असा असतो, भाजीपाला तुम्ही जर वीस रुपये किलोने जर दिला तर ते पन्नास रुपये किलोनी पुढं गिरायकापर्यंत जातो. मधली लोकं लय खात्यात, निम्म्या निम्मा खात्यात. पण तयार भाजीपाला जर स्वतः जर विक्री केला तर अख्खं पैसे तुम्हालाच, असा विषय, दुप्पटच पैसे. ही महिलेने ही मधली जी खाणाऱ्यांची साखळी आहे, ही साखळी कमी केली आणि तिने स्वतः भाजी विक्रीचा स्टॉल टाकला. जेवढं त्याच्यात पिकन त्याच्यात काही विकत बी घ्यायची आणि ते भाजी विक्री करायची. चांगल्या प्रकारचं तिला इन्कम व्हायचं. दोन दोन हजार, दीड दीड हजार रुपये रोज सुद्धा तिला निव्वळ नफा सुटायचा. म्हणजे हुशार, बुद्धीशिवाय पैसा नाही. नाही तर आपण बघा, शेतकरी पिकव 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 त्या रातून दिवस मरतंय, बिबट्याला बाजूला सारून ती बाहेर देतंय आणि धान्य पिकलं की धान्य म आडत्याची तर टाकायचं आणि हे आपलं लांबून त्या कांद्याकड कापसाकडे बघत आहे, माझा निलाव कसा होतोय, कसा होतोय, कसा होतोय. म्हणजे पिकवायचं कळतं पण विकायचं कळत नाही. जेव्हा शेतकऱ्याला विकायचं कळलं ना, तेव्हा तो राजाची आणि त्याच्या हातात ती येऊन देणार नाही. सिस्टीमच अशी तुम्हाला सांगतो, त्याच्या जीवावर सगळी जागणार, त्याला वर निघून देणार नाही. जागा पण शेतकऱ्याच्या जीवावर, असं त्यांचं तत्व आहे. आता ह्या महिलेने, सुशीलाबाईंनी इतका सुंदरपणे प्रपंच चालला होता. मुलगी सतरा वर्षाची जात होती कॉलेजला. तर ह्या पोरीने काय केलं, सगळं व्यवस्थित चाललेलं असताना दीपक नावाच्या मुलाशी तिने लफडं केलं.
आधी नुसता लाईन मारायचा, बघाबघी झाली, त्याला लाई नजरेला नजर द्यायला लागली, हसली की फसली, चिठ्ठ्या चपाट्या चालू झाल्या. मग सिटोमध्ये चहा कॉफी चालू झाली, सामोसे खायचं चालू झालं, ओळख वाढता वाढता म्हणला भेटायचं आहे असं तसं, लॉज घेतला आणि तिथं नको आहे न, म्हणजे वडिलांनी दिलेलं शरीर, आईवडिलांनी दिलेलं शरीर, तिचं कौमार्य ती देऊन बसली. मूर्ख मुलगी स्वतःचं शरीर देऊन बसली. आता तुम्ही म्हणता जाऊ दे त्यांचं लपडे, आपल्याला काय करायचे. आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचा पण आपण एक घटक आहे. हा, त्या समाजाचं आपण देणं लागतो, ध्यानात ठेवा. समाजात चांगलं झालं पाहिजे, वाईट नाही चाललं पाहिजे, आपला हेतू असला पाहिजे. आणि दुसऱ्याचं जळतंय, तुम्हाला जर शेकायला बरं वाटत असेल तर ज्यावेळेस तुमच्या घरात आग लागन, तुमचीच पोरगी दुसऱ्याच्या प्रेमात पडन, तेव्हा तुम्हाला चटकं बस, त्या आगीचं तुम्हाला चटकं बसणार आहे, हे ध्यानात घ्या. त्यामुळं आपली तळतळ चालली की हे प्रकार महाराष्ट्रात कमी झाले पाहिजेत, थांबले पाहिजेत कुठंतरी, असा विषय. आता ह्या पोरीने काय केलं, त्याचं लफडं चालू झाल्यावर तर ती बाजीवाली तिची आई, वडील नाही काय नाही, ह्या आईच्या डोळ्या अंधारी ती कार्यक्रम करायची. पण आता ती बाजीवाली म्हणलं की तिच्या संपर्कात शंभर गिरायक येणार आहेत ना रोजची, घे द्या वांगण द्या मेथीन द्या शापू. हा, कुणीतरी सांगितलं बाया तुझी पोरगी तर म्हणजे महिलांनी सांगितल्या का अमक्या तमक्या पोराबरोबर लई फिरते बरं का, ध्यान देव. तिला फक्त सुशीला बाईला क्लू मिळाला, अर पोरगी वायबल झाली. तिने तिच्यावर एक दिवस दुकान बंद ठेवलं, तिच्यावर अख्खी नजर ठेवली, शिटोमध्ये काय जाती या, त्याच्याबरोबर हसते खेळते काय, तो असा मांडीव थाप काय मारतोय, तो बिल भरतोय, परत तिला सोडवायला नेतोय, गाडी फिरती या. तिने ओळखून घेतलं पोरगी बिघडली, आता ह्या पोरीचं एकच पर्याय आहे, ह्या पोरीचं दोनाचं चार करून द्यायचं. तिने लगेच भावाला फोन केला, म्हणले आपली पोरगी मस्तपैकी बिघडलेली आहे, ती काय ऐकण्याच्या बाहेर गेली आहे, सांगायच्या मा-, मा-, पलीकडे गेलेली आहे, ही अं, मी संध्याकाळी विषय काढून बघते, नाही तर लवकरात लवकर जागा बघा सुरुवात करा, आपल्याला लग्न करून टाकायची. आता परिस्थिती अशी आहे की मुली मिळत नाहीत लग्नाला. बरेचसे एखादी मुलगी मिळत असेल ना, तर एखाद्या वेळेस नवरदेवाचा बाप सुद्धा कांडोळा करतो, लफडच होतं ना, किरकोळ पोरं चालायचं तो दे माया पोराला, काय करता आता, आज इतक्यापर्यंत कॉम्प्रोमाइज करता रे, हुंडा लांडा तर बुडालाच पार, हुंडा राहिलाच नाही तुम्हाला सांगतो. पण आता लय कॉम्प्रोमाइज करताय रे. काय इथं म्हणतात ज्यांचं वय पार पस्तीसच्या पुढे गेलं नवरदेव, आई त्या पोराची असली तरी चालन बुवा, पण काय करता आता. ती इंदुरीकर महाराज म्हणतो ना ती खरं आहे, ती आता काळ लय बेकार बदलला आहे. आणि आपल्या डोळ्यांनी आपल्या मुलांचे लग्न व्हावं हे प्रत्येक बापाचं अं, म्हणजे त्याला पाहायचं आहे मग या जगातून जायचं आहे, पण लग्न काय जुळत नाही सध्या, इतकी वाईट परिस्थिती आहे.
आपण त्या दृष्टीने प्रयत्न करणार आहे. कायदेशीर पा परवानग्या बिरवानग्या लागतात, आपण तो कार्यक्रम चालू केला आहे. <clears throat> आता विषय असा आहे, ही जी सुशीलाबाई हिनी संध्याकाळी आल्यावर पोरीला एक दोन कानाखाली वाजवल्या, बस तू काय तुझी नाटकं चालल्यात मला सगळं कळलंय, सगळं माहीत झालंय, आणि तुला काय मी सांगायला लय हे काय, तुला बाप नाही, मी एवढं बाजी युक्ती ही करते, तू ह्याचं पंग फेडलं का माझं. ती म्हणली मी माझी स्वतंत्र आहे जगायला, मी माझ्या मनाची मालकी नाही. ती लय लाखो उरकत्यात तुम्हाला लफड्यावाली आहेत ना, लय पुढचं बोलीत आता, पुढचं रान आण नको म्हणली. तुझं काय करायचे माझं मी बघते, तुझं तारारेरीच, तारारेरी म्हणजे लग्न करून टाकते. आणि सांगितले बाबाला, म्हणले म्हणले तू या हिशोबाने लग्न करायला मी मोकळी नाही, कोण वाडकाव येतोय बघून बघते म्हणले त्याकडे मला बघायला असं तसं. आयला म्हणली इथं कारण माझंच खाऊन माझ्या टंगडे वर करायला लागले म्हणली आता ही पोरगी, आता काय करायचं बुवा. ती सुशीला बाजूला टाळ खाल्लं, ती बा मामाला ते बाबाला फोन केला, म्हणली तू मामा आहे त्याचा, त्याला येऊन तिला येऊन सांग व्यवस्थित, ते मला उलटं पालटं बोलती, असं करते तसं करते. मग मामा एक दिवस आला, त्यांनी समजूत काढली की असं नको करू बाळा, तू ऐक, तुझं अठरा वय पूर्ण आहे अजून. ते म्हणले माझं बघन मी त्या दीपकशीच लग्न करणार आहे आणि मला काय दुसरं नको. बरं मला दीपक शिका व्हायना, पण बघतो मला कोणता दीपक आहे तुझा. मग ह्यांनी ते हे केलं, त्याच्यात एक पॉईंट अजून होता वेगळा की त्यांच्या जातीचा नव्हता तो, जातीत बदल होता. आणि जातीत बदल असला ना की ते घरचे काय परवानगी देत नाही तुम्हाला, त्यामुळे मी जाती विरुद्ध लग्न मी नाही करून देत कधी कोणाचं. त्याचं कारण सांगतो तुम्हाला, लय भांडणं होत्या त्याच्याहून. कुणाला लग्न हे तुम्ही कुठल्या जातीचे असा, पण लग्न हे त्या मुलाच्या आईवडिलांच्या परवानगीने किंवा मुलाच्या आईवडिलांच्या परवानगी अरेंज मॅरेज झालं पाहिजे, असं प्रामाणिक मताचा माणूस आहे मी. ती लय बाकी आपल्याला लय अवघड आहे, शिरायचं काम नाही काय. आणि मग त्यामुळं म्हणले सगळं व्यवस्थित हे आपल्याला जमणार नाही लग्न असं तसं. त्यांनी सांगितलं बाबा ती पोरगी काय ते इश्क में पागल हो गई दिल मेरा, ती लय अवघड असतं, तुम्हाला नाही कळायचं त्यातलं. तर ती आणि ती नुसतं इश्क असं नव्हतं, ती कंडोम सकट इश्क होतं, त्यामुळे तिथं तुटणं लयच अवघड असतं. मग आता ह्यांनी डोकं असं चालवलं, आईला म्हणले पोरगी तर काय आहे का ना बाबा, पण असं कर एक बारा महिने वाट बघू आपण, अठरा वर्ष पूर्ण झालं ना मग तिचा मार्ग तिचा काही मोकळा होऊ तोवर तू सांभाळता, तू काही टेन्शन घेऊ नको, काही करू नको. झाला मामा गेला निघून. ह्या पोरीचं बी एके बे चालू झालं परत, ती लागली फिरायला त्या पोराबरोबर. ही आई म्हणायची कमीत कमी तू त्याच्याबरोबर फिरू तरी नको, तुला सांगून तर कळत नाही, माझी इज्जत का घालवली तू, बाकीची दोन पोरं आहेत त्यांना कोण पोरी देईन का, असं कर, तू विचार कर. पोरी काय ऐकण्याच्या मानसिकतेत नव्हती. हिचा इतकं टॉर्चर म्हणल्यावर त्या पोरीने सांगितलं, आईने सांगितलं की तू जर हे केलं तर मी तुला मारूनच टाकेन अक्षरशः, तुला मी खरं सांगते. हा इतकी वैतागली होती ती. मग हिने त्या ह्याला सांगितलं, तिला हानमार केली आईने थोडी, तिने त्यांना प्रियकराला जाऊन दीपकला सांगितलं, म्हणली आईने मारहाण केली, मला मारून टाकायची भाषा करते, आपण असं करू हिलाच काटा काढू ह्या आईचाच. ते दीपक तिथं काय जे असं तरवाट होतं आणि त्याच्यात ते एवढी कवळी कर करकरीत पोरगी गावली अहो, ती पार येडं झालं होतं तुम्हाला सांगतो. हा, कारण लग्नाच्या आधी सगळं मिळते ना, पोरीसाठी माणूस हत्यासुद्धा तयार करतो. खरं आहे, स्त्री देहासाठी माणूस एखाद्याला खून करायला तयार होतो ह्या जगामध्ये. इतकी बेकार आहे स्त्री देहाचं, स्त्री देहाची वासना इतकी बेकार आहे, ध्यानात ठेवा. म्हणलं काटा काढून टाकू, मला अजून एक मित्र बोलावतं. मग त्यांनी एक पेतान ते बिअरवालं बोलावलं, दोघांनी म्हणजे ठरवायचं. मग त्यांचं जे शेत आहे त्या शेतात त्या आईला घेऊन गेले, म्हणजे बोलावलं लेकीने, म्हणलं इथं आले मला भीती वाटते की तर इथे तिला बोलून नेलं. आणि तसं बी ते मायलेकरी मायले लेक लेक आणि माई ही दोघं जायच्यात राहणार कशाला, दा रात्रीची लाईट आली की दहा वाजता मोटर चालू करून ते स्कूटरवर आपल्या घरी यायच्या. आईला बघितल्यावर त्या दीपकनी, त्याच्या मित्रांनी आणि ह्या पोरींनी तिघांनी मिळून त्या आईचा तिथं खून केला चाकूनी. पण तो दिवस फार विचित्र होता, तो मातृदिन होता त्या दिवशी. त्या दिवशी एका आईने स्वतःच्या स्व एका मुलीने स्वतःच्या आईला चाकूने मारलं मातृदिनाच्या दिवशी. मातृदिन आईसाठी सेपरेट हे केला जातो. ह्या जगात काय होतंय आणि कसं होतंय तुम्ही बघा. आता ही चट लागली ना एका एका स्त्री देहाची एखाद्याला की ते जुळं जुळं सापाचं जुळं असं नाही तर माणसाचं जुळं असं जुळं तोडायचं म्हणलं ना की ती लय लय बेकार काम असतं. तसा प्रकार झाला यांचा. आणि ती हत्या झाल्याच्या नंतर अगदी तुम्हाला सांगतो चोवीस तासाच्या आत पोलिसांनी ताब्यात बी घेतली, सगळं घडलं बी चुकीचं होतं. आणि त्यांना आत्ता अजून शिक्षा नाही झाली, पण दोघं ते जामीन दोनदा त्यांनी अर्ज केला नामंजूर आहे. तिघंजण टोटल आत गेल्यात. फक्त वाईट हेच वाटतं ती शेती पडीक पडली आता. आणि ही जी दोन लेकरं आहेत ह्या दोन लेकराला मामाकडे जावं लागलं पुढच्या जगण्यासाठी. म्हणजे बाप गेला करोनाने, पोरीच्या एका लाफड्यामुळं ही परिस्थिती आली. ही कुठंतरी थांबलं पाहिजे असे मला मनापासून वाटतं. त्याच्यामुळं आपण ह्याच्यातून बोध असा घ्यायचा आहे की आपण अनैतिक संबंध स्थापन करताना दहा वेळा विचार करावा. विचारच करत नाही माणूस. मिळतंय ना सुख घ्या, अजिबात नाही. त्याच्या पाठीमागं तुमचा कधी आणि कसा खून होईल तुम्ही पण सांगू शकत नाही. ज्यावेळी तुम्ही अनैतिक संबंधात तुमचं मन राजी होतं ना, गडीबाराची पाच मिनिटाची मजा आहे, पण महाराज त्याच्यामध्ये तुमचा खून होऊ शकतो, तुम्ही तुमचं पूर्ण आयुष्य बरबाद होऊ शकतं. हे त्या पाठीमागचं सत्य आहे. स्टोरी जर आवडली असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.